हुतात्मा बाबू गेनू सागर डिंभे धरण भरल्याची आनंदाची बातमी आहे. धरण 94% भरले असून धरणाच्या सांडव्यावरून 2750 क्युसेक पाणी घोड नदी पात्रात सोडले असून पुढे पाऊस वाढल्यास विसर्ग वाढणार आहे. घोड नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली असल्याने आंबेगाव व शिरूर तालुक्यातील नदीकाठावरील सर्व गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला. पोखरी आहुपे खोऱ्यात 3-4 दिवसापासून मुसळधार पाऊस पडत असल्याने धरणातील पाण्याच्या पातळीत दररोज मोठ्या प्रमाणात वाढ होत असून धरण 94% भरले. धरणातून घोड नदीत 2750 क्युसेकचा विसर्ग सोडला. धरण सांडव्यावरून घोड नदी पात्रात 2750 क्युसेक, वीज घरामार्फत घोड नदी पात्रात 450 क्युसेक, डिंभे उजवा कालवा 100 क्युसेक, एकूण विसर्ग 3300 क्युसेक प्रमाणे चालू आहे. पाऊस असाच सुरू राहिला तर विसर्ग वाढणार असल्याचे जलसंपदा विभागाने पोलीस प्रशासनाला कळवले आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या गावातील पोलीस पाटलांना सूचना देण्यात आल्या असून पाणी पातळीत वाढ झाल्याने नदीपात्रात कुणी जाऊ नये असे आवाहन करण्यात आले. शेती पंपाच्या मोटारचे नुकसान होऊ नये म्हणून नदी काठापासून दूर ठेवाव्यात. पोलीस पाटील व कोतवाल यांना पूर परिस्थितीवर लक्ष ठेवण्याचे व जनजागृती करण्याविषयी सूचना पूर नियंत्रण कक्ष कुकडी पाटबंधारे विभाग नारायणगाव विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत कडुसकर आणि उपविभागीय अधिकारी दत्ता कोकणे यांनी दिल्या.